ए भाई उठ जा भाई.
कोण आहे?
भाई गाड़ी में मजा करके आए बस में भाई. पोचलो, फायनली पोचलो 2 वर्षानंतर.
2 वर्षानंतर फायनल पोहोचलो.
हा एकदम आराम.
2 वर्ष लागले ट्रॅव्हलिंग करायला.
नाही, 2 वर्षानंतरला म्हणजे ट्रॅव्हलिंगला टाइम लागला. तर बाहेर पूजा बिजाची सर्व तयारी चालू आहे. कोण कोण मंडळी आले?
नाही मंडळी, मंडळी मंडळी.
हा खालीच होते ते. कुछ देर.
अरे सकाळी सकाळी आलात.
सकाळ सकाळी breakfast Breakfast.
Breakfast time. Good morning guys.
दुसरा नाश्ता करतात आहेत.
आकाश फॉर्मला आहे सध्या ना आकाश?
फॉर्म मध्ये आपण फॉर्म पाटेकर कधी खाली असतो का?
नाही नाही, फॉर्मला आकाश.
<laughs> मस्त एकदम ठीक, एकदम ठीक.
काय म्हणतो? हा? काय म्हणतो?
हे आमच्या घराच्या बाल्कनी आणि इकडनं असा व्ह्यू दिसतो आमचा. इकडनं असा व्ह्यू आणि सर्व आता पूजेची तयारी चालू आहे.
सोनू पण आली.
हा मम्मी आहे, पप्पा आहे, अशी पूजेची तयारी चालू आहे.
अगं बाई,
आणि इकडनं वरनं असा व्ह्यू दिसतो. भाई भाई काका, भाई काकाची एंट्री झाली आहे.
ती पण स्टाईल आहे. ओ
kokan vlog येणार आहेत आपले, kokan vlog.
Yes, vlogger आले आपल्याकडे.
चालू झालं.
नमस्कार, मी Akash patekar आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या सेकंड एपिसोडमध्ये. दिवसाची पहिली सुरुवात चायने झालेली आहे.
दुपारची सुरुवात आहे.
हे सकाळची सकाळची सॉरी भावान, सकाळची सुरुवात.
दुपारची. किती वाजले?
आलो आम्ही, आंघोळ इंघोळ केली, फ्रेश झालो मस्तपैकी, फ्रेश वगैरे, आंघोळ इंघोळ मस्त थंड थंड पाण्यात चिल्ड.
सकाळ 9 पण नाही आले. टाइम झाला. किती वाजले?
काय 10 वाजले असतील, 10 पण नाही, 11 वाजले असतील.
भांडण करायचं नाही हे पण मुद्दा आहे.
10 सकाळी
मी बरोबर बोलते.
10 वाजलेत. आम्ही पितात चहा.
मी त्या जमान्यातली आकाश, घड्याळ नव्हतं ना, असंच कळायचं किती काय, मला लगेच कळलं किती.
हा ते उन्हाने ना, ते उन्हाने ना, ते उन्हाचा.
आत्माराम तुकाराम भिडे हमारे जमाने की बात है,
<laughs>
इनके जमाने की बात है. भिंगड़ी से मैं बता रहे.
चला चाय पिऊया आणि बघूया आज काय दिवसभरात काय होतंय काय नाही. तुझं नाही येत थांब.
तुम्ही जावा आंघोळ कर जावा.
This chai is tasty.
हा हा.
हे बघ, हे अशी टेप आहे ना, ही टेप नाही पण हे जळलेलं आहे. मी असं काढलं आणि ती टेप होती तिथेच होती, मी असं खोललं,
पण मग टेप गेली कुठे?
तेच नाही.
ह्याला टेप नाही.
असं कोण चावतं?
मी बनला तुझा आता मी बनला.
तू करतोस हे, मी नाही करत.
चल मत खा
चाय गोड आहे, असू दे पिऊ.
मस्त आहे, छान आहे.
ए आकाश पी.
चला चाय पिऊया. आई माझी चाय
आकाश तुझ्या इथे बॉडी तू कुठून काढलास?
बॅग आहेत ना माझ्या.
ते बॅग येताना मग पप्पांची पण हाफ आणि त्यांना बॉडी काढून दे प्लीज.
हा
ते असेच जातात माहिती आहे.
प्लीज प्लीज.
चाय पी अगोदर, नंतर अजून काय नाही.
हे कधी लागलं? झालं गावी आलं नाही की सुरुवात माती लागायची. हे बघ, अशी स्किन निघते आता.
लोशन लाव त्याला,
नाही आणलं लोशनला, लोशनला
ते लाव,
ते
लाव थोडस.
नाही नाही
साईडचं ठेवते, साईडचं ठेवते ना.
आले
शपथ बघ किती केस आहेत.
अगोदर केसांची कमी आहे पाय.
हे बघ,
हे मला कुठं आवाज
5 hours later.
Hello guys, मैं पानी भरने जा रहा हूँ आजकल. बहुत टाइम हो गया है, कब से आया हूँ मैं. बहुत मज़ा आ रही है गांव में आके, क्या बोल सकते हैं.
हे बघा घामाघूम. आणि ही बघा.
हे पहिलाच
इग्नोर करते ती, इग्नोर.
चला
मला जेवढं दिलीस तेवढंच खाणार बघ.
मग तांदूळ थोडंच घालू.
ते मला बाकीचे बघ किती खाते, मी एवढं तो जेवढं दिलं तेवढंच खाणार.
चले चल चले चल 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 चले चल चल
हा मी काय बोलतो तुला, आधी संध्याकाळी केलास आणलेलं मी.
चल. झाले संध्याकाळ. किती वाजले संध्याकाळ? जरा दाखव फोन.
हा, बघून जरा 2 मिनिटं जरा केशातनं हात टाकून फोन काढायचा मला.
आणि संध्याकाळ बघा, सूर्य मावळत आला आहे.
तन्मय आणि मी चाललो आम्ही तिथं खाली आंबे बघायला. आता वाजले किती संध्याकाळचे?
5:20.
5. आम्ही काल
हे बघा, हे बघा, तुम्हाला दाखव, खोटं वाटतं टायमिंग दाखव तुम्हाला.
नाश्ता विस्ता, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, नाश्ता विस्ता करून आम्ही चाय वगैरे पिऊन झोपून गेलो. ते आत्ता उठलो, जरा क्रिकेट वगैरे खेळलो आणि आलो आता मी जंगलात जंगलात चाललो आता.
चिमण्यांचा आवाज येतोय चांगल्यापैकी येतोय.
आणि इथं मॅच चालू आहे. आवाज येत असेल तर तुम्हाला माहित नाही, पण हे पक्ष्यांचा आवाज तर ऐका तुम्ही.
लेफ्ट साईडला, लेफ्ट साईड.
मे महिना, आंब्याचा सीझन चालू. ब्रा आले आले, चला कडे कडे चला.
मला रस्ता माहिती नाही, पुढे जा.
पाऊस पाऊस पडणार वाटतं, कालो केलं पावसाने. तर आम्ही चाललोय आंब्याच्या खोजला चाललोय आम्ही. आंबा आंबा कुठे भेटते? आंबा फणस सर्व आमचाच आहे.
तू असं काय खायचं असेल तुला मारलं चालतंय काय?
चल चल पटपट चल, सांज व्हायच्या आधी, सांज व्हायच्या आधी.
काय येणार बाबा, तू मारल्याशिवाय कसं येणार आहे? तू मारशील त्याला. दाखव काय तर काठी इथे दाखव, मारतेस तर.
पाण्यात बसतात, पाण्यामध्ये.
आमचे मुके प्राणी कोकणाचे.
बसवते ना.
एकदम ग्रीनरी ग्रीनरी. बोलतात कालच पाऊस पडलेला गावाला. आम्ही यायच्या एक दिवस आधी पाऊस पडलेला. हिरवगार निसर्ग मस्त वाटते. पण 2 वर्षानंतरला गावाला आलोय.
इथे करवंद नाही लागली. अरे करवंद सगळी काळी आहेत, आपलं हे हिरवी आहे.
काली काले तर काढणार
हिरवी आहे. हा.
डोंगर तर बघ.
एकदम हे डोक्यात टाकू नको फक्त एवढं कर.
वरती आहेत ना, जमेल का कोणाचा तो? त्यांना बोल आमच्या इकडचं काढा तुम्ही आमच्या इकडे.
ए हवा आहे खाली, चल घे.
मग तेच बोलतोय. चल जाऊया, कमॉन.
कोणाच आहे? हवा
आकाश, मी खूप मारेल तुला.
हे
काय करून गेली आपल्याला पकडते ना आवडते. अरे बैठक मध्ये बसवतील एवढी माणसं. हा मग
इकडून निघतच नाही तो, कचरा पडतो फक्त.
काय बैठक
मग जाऊ दे, ये मरू दे, नको फणस आपल्याला.
जाऊ दे, उमले चावते बिवते.
फोटो काढलेला ते काढूया आपण. नको मरू दे, ये.
हा हा नको ना,
नको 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 नको.
काय तुझ्या हाताला असं पिकले, असं मारून बघ, पिकले नाही का बघ.
थांब थांब अजून
नको, हे बघ गाव. निघायला पाहिजे होतं. चला मग घरी जाऊया, चला
का बोदोड?
नको चल.
मरू दे.
आपल्या ऍप हे
काय
जाणार आहे मी आता.
असं आपण फिरून जाऊ ना.
मग चला फिरूया जरा, बोलतोय तुला मला.
हा, इथून चल पटापट. हे काय फणसाची नाही लागतेस तू, चल.
नको नको, कोणच पाहिजे होतं मला. एवढी पोरं आली म्हटलं आलं.
झाड आलं ना तो असा, तू झाड आलं तरी.
इथं आम्ही मस्त गेलो जंगलात. इथे बघा टिकटॉक खेळतात इथं.
तयार भेटते काय? थांब ना, हे काढ ना.
कुछ हेल्प. कसं उचलते?
A few moments later.
झोपून गेले जंगलात.
आता झालं सिलिंडर घेऊन थकलोय जाम.
गेलो paachalला. हा paachalला गेलेलो आम्ही असंच. सिलेंडर विंडर आणला. सर्व थकले, सर्व झोपले.
दाखवतो बघा आता.
सर्व झोपले. चले जेवायला आता नाही.
जेवायला आता झालं रे यार भावा, आता झालं, जरा धीर घेणार प्लीज.
चल जेवूया. मॅच आहे ना तुझी?
आता मॅच आहे, मॅच बघायला या तुम्ही येऊ शकता तर बघा. आला तर चांगली गोष्ट आहे.
भावाची मॅच आहे.
मॅच आहे.
सकाळी दोन देव.
करायची दुसरी.